व्हिडिओ
नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. बघा, गावच्या म्हणजे देवाची यात्रा आहे. तर इकडं बोकड कापलेलं आहे आणि मीठ हळद सगळं लावून आता मटण बघा तीन दगडा चुलीवर शिजवणार आहे ती.
हलवून ह्यात ते काळीचं पोट लावायचं.
आणि गावच्या म्हाताऱ्या माणसाचं बोलणं सगळं बघा, सगळी गावची आमच्या शेजापाजारीचे आलेले आहे ती.
मागे एक पिशवी आहे बघा, ठेवा आहे असं निकाड.
भरपूर इथं मोठी जत्रा भरते बघा. प्रत्येक गावची लोक येत असतात. आणि इथं मसोडची जत्रा झाल्यानंतर वरती जातात डोंगरावर, एक म्हसोबाचं देऊळ आहे, तिथं बोकड कापते ती. सर्व समाज पण असतंय, समाजमध्ये बी सर्वजण हिस्सा घालते, त्याच्यामध्ये पैसे भरते ती आणि ते समाज पण वेगळं करते ती बघा. तर अशा पद्धतीने ही गावची आमच्या देवाची यात्रा आहे. तीन दगडाची आता चूल ठेवली आहे बघा, बनवून पेटवली. आता तेल वतायला लागले. तर तेल घातल्यावर नंतर तेल गरम झालं का त्याच्यामध्ये मटण घालणार आहे ती. भरपूर सारे अशी लोक आलेली होती.
जाईल युट्यूबवर.
इथं स्वयंपाकाचं ताट वाढायला
नको बाई, माणसं आपल्यातली बी येते ती ही सगळी आमची माणसं.
सगळे आलेले होते. अशा पद्धतीने आमची गावची मोठी यात्रा भरते बघा. म्हसवडची यात्रा झाल्यानंतर खाली रथ हल्ल्यानंतर डोंगरावर जाते ती. आणि असं मटण टाकले तीन दगड्या चुलीवरलं मटण आज गावचं बघा मस्त होतंय. आणि सगळी अशी ओळीने जेवायला पण बसतात शिजल्यावर, सगळं झाल्यावर.
काय तर पाणी
म्हणलं तुमच्या संग पण व्हिडिओ शेअर करावा. अशी गावची तीन दगडा चुलीवरलं मटण आज बघा तुम्ही. सगळ्यांचा असा कालवा, बोलणं साधं सोसं असं गावचं आपलं. रानातच चूल मांडलेलं, सगळीकडं कुसळ आहे ती, गवत आहे वाळलेलं, साड्यांनाही सगळ्यांच्या लागतंय, पायाला असं काटं टोचतात तरी पण सगळेजण करतात मदत.
हम्म दमन हलवा. पाणी आटले हा नाही, थोडं राहिले.
तर आता ती मटण तेलामध्ये टाकलं, हलवून घ्यायला लागले ती.
हम्म तीच.
त्याच्यानंतर पाणी गरम करून ओतायला लागले ती.
आता त्याच्यावर वर ठेवा अजून.
झाकण ठेवणार आहे त्याच्यावर.
ही माणसं आहे ती.
अशा पद्धतीनं आता आपलं मटण तयार होते.
माणसं काय दमन दमन होत.
दमन होता खाली जुली का चूल.
नाही.
गावचं सगळ्या संग यात्रा असल्यावर काही वेगळीच मजा असते बघा. खरंच एक पिकनिक असल्यासारखंच देवाला गेल्यावर. आता संध्याकाळ झाली, अंधार पडायला लागलाय बघा. आणि गावी कसा अंधार लवकरच पडतोय.
काय नाही,
अंधारामुळे नंतर काही व्हिडिओ एवढा निघाला नाही, उजेड असल्यावर चांगला निघाला होता
बघा तुमच्या हिशोबाने. आण जरा तो.
हॅलो हॅलो.
सगळं बघा. आता मसाला टाकलाय, मटण आपलं शिजलेलं आहे बघा.
नाही नाही, व्हिडिओ चालू करायला लागले मग.
केलं केला.
जर अंधार पडला तर मी तसाच काढला व्हिडिओ.
म्हणजे त्यानं पुन्हा इकडेच यावं पाठ दिस.
अशा पद्धतीने मटण आपलं हे तयार
चॅनल
ते आपलं जत्रा आहे ना.
झालेलं आहे.
युट्यूब चॅनलवर त्यांचे व्हिडिओ आहेत सगळे, शेवगे भाजी.
जमेल तेवढा मी व्हिडिओ काढून घेतला आहे आणि तुम्हाला दाखवते गावचं कशी जत्रा असते ते.
अरे ती मिरची हिडू लय पुढे गेलाय. बहात्तर हजार लोकांनी बघितलं, बहात्तर हजार.
बोकडाची चुलीवरलं मटण आपलं तयार झालेलं आहे.
माणूस राहिला फक्त बघा.
आता खाली उतरून टोप ठेवलेला आहे बघा पातेल.
पलटी परत.
आता इकडे जेवायला पण बसले ते ताटं करायला लागले.
अंधार पड. तुला तिकट ना काय रे?
आता यांचा बऱ्याच मुलगा ताटं करायला लागलाय बघा. बाय बाय, धन्यवाद.